मित्रांनो, तुम्ही तुळजापूरला जाताय आणि खूप गर्दी असल्यामुळे किंवा वेळेअभावी तुमचे दर्शन झाले नाही तर मग वाईट वाटून घेऊ नका, कारण तुळजापूरपासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर धाकटे तुळजापूर म्हणून एक गाव आहे, जिथे आई तुळजाभवानीची मुख्य मंदिरासारखीच हुबेहूब मूर्ती आहे. पण बऱ्याच लोकांना हे माहीतच नाही, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. अठराशे एकसष्ट साली रामा विठोबा माळी यांच्या शेतात नांगरत असताना ही तुळजाभवानीची स्वयंभू मूर्ती मिळाली. नंतर मूर्तीला पवित्र जलाने स्नान घालून आणि अभिषेक करून त्यांनी ती मूर्ती गावात स्थानापन्न केली. या मंदिरातील देवीला तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून पण ओळखले जाते, म्हणून या गावाला धाकटे तुळजापूर असेही म्हणतात. जास्त लोकांना माहीत नसल्याने या मंदिरात तुम्ही कधीही जा, तुमचे दर्शन आरामात होते आणि जास्त गर्दी पण नसते. तुम्हाला लोकेशन मिळत नसेल तर गुगल मॅपवर श्री तुळजाभवानी मंदिर धाकटे तुळजापूर विलेज असे सर्च करा, म्हणजे मंदिरचे एक्झॅक्ट लोकेशन मिळून जाईल. तर मग यापुढे तुम्ही कधीही तुळजापूरला गेलात तर या मंदिरात नक्की जाऊन या. शेवटी तुळजापुरात जाऊन तुळजाभवानीचं दर्शन होणे महत्त्वाचे. बाकी ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांनाही पाठवा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.